स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज करणार आहे मेदूवडा रेसिपी. सगळ्यांनाच आवडती ही मेदुवडा, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा असतो. लहानांपासून मोठ्यांना आवडतो मेदुवडा. तर आपण त्यासाठी इथे 2 वाटे इतकी उडद डाळ घेणार आहे आणि त्यानंतर अर्धा वाटी इतकी मुगाची डाळ घ्यायची आहे आपल्याला. आणि आता 2 ते 3 पाण्याने अशी धुवून घ्यायची डाळ. 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवून द्यायची आहे. हिवाळ्यामध्ये आवर्जून हे मेंदू वडे खाल्ले पाहिजे. उडीद डाळ ही खूप अशी पौष्टिक असते हिवाळ्यात खाण्यासाठी. 3 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ ही खूप अशी भिजली आहे चांगली. आणि आता परत एकदा धुवून घ्यायची आणि मिक्सरला आपण आता बारीक करून घेऊ तिला. आता दोनदा करून दळणार आहे मिक्सरला. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. 3 ते 4 अशा हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर आलं घालायचं आहे आपल्याला. आणि आता मिक्सरला बारीक करून घ्यायची. मिक्सर चालू बंद करत करत बारीक करायची आहे, म्हणजे जास्त एकदम सॉफ्ट असं पण होणार नाही आणि खूप जाडसर पण राहणार नाही. बघू शकता तुम्ही, पाण्याचा अगदी 1 चमचा इतकं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर आपले वडे हे तळताना सुटत नाही चांगले आणि फुटतात ते पण तेलामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचं स्ट्रक्चर करायचं आहे. आता त्यासाठी चटणी बनवू आपण. डाळवं घेतलं आहे अर्धा वाटी इतकं.
हिरवी मिरची घ्यायची आहे, 2-3 अशा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आता मिक्सरला बारीक करून घ्यायची, अगदी थोडंसं पाणी घालून. आता मस्त अशी मोहरीची जिरीची फोडणी द्यायची आणि ह्या चटणीवरती फोडणी घालून घ्यायची आहे आपल्याला. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं चटणी फोडणी देताना काय दाखवलं नाही. तर आपली चटणी तयार झाली आहे इथे. आता बॅटर तयार करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे अर्धा चमचा इतकं मीठ आणि अर्धा चमचाला इतकं कमी हिंग घालायचं आहे. तुम्ही यामध्ये काळे मिरीची पावडर पण घालू शकता. जिरे घालायचे थोडेसे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे घालायचं आहे तांदळाचं पीठ. हे 3 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने आपले वडा आहे जो तो अगदीच क्रिस्पी होतो आणि फुटत पण नाही तेलामध्ये. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता बॅटर मिक्स करून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी चांगलं फेटायचं आहे, म्हणजे आपला वडा हा अगदी व्यवस्थित पडतो तेलामध्ये. आपलं बॅटर तयार झालं आहे. असं एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावरती अगदी थोडंसं टाकायचं. बघू शकता तुम्ही अगदी पाण्यामध्ये वरती तरंगतंय, म्हणजे आपलं बॅटर हे अगदी परफेक्ट तयार झालं आहे. छान झालं आहे अगदी. आता कढईमध्ये तेल ठेवायचं आहे गॅसवरती. यात तुम्ही कांदा पण घालू शकता, कोथिंबीर कांदा. बॅटर जेवढं फेटलं तेवढं मेंदू वडे हे अगदी छान होतात कुरकुरीत. सुरुवातीला तेलामध्ये पापड तळले त्यामुळे तेलाचा कलर असा झाला आहे. आता आपण हाताला पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वडे आपण हातावर घेऊन सोडून द्यायचे तेलामध्ये. छान असे पडताय, बघू शकता तुम्ही.
तर आपण सर्वच मेंदूवडे तळून घेऊ आता. आणि हे 2 वाटीचं प्रमाणे 4 जणांसाठी अगदी भरपूर असे होऊन जातात नाश्त्यासाठी. तर बघू शकता आपले असे जाळीदार असे वडे तयार झाले आहे मेंदूवडे. आणि त्यासोबत चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा जास्तीत जास्त आपला व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे वाटले वडे.